नमस्कार मित्रांनो, मी विलास. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ लाडकी बहिणा के वाय सी संबंधित आहे. तर महाराष्ट्र सरकारने व बाल विकास विभागाने सध्या एक नोटिफिकेशन जारी केली आहे की प्रत्येक लाडकी बहिणाला आता आधार व्हेरिफिकेशन द्यायचे आहे आणि आधार व्हेरिफिकेशन लाडकी बहिणा dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती द्यायचे आहे. आणि ही आधार व्हेरिफिकेशन आपण आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा देऊ शकतो. आधार व्हेरिफिकेशन कशा पद्धतीने द्यायचे आहे, कोणाकोणाचे आधार व्हेरिफिकेशन द्यायचे, हा सुद्धा एक प्रश्न आहे. तर जे लाभार्थी आहे, जी महिला लाभार्थी आहे, त्यांच्या आधारचे व्हेरिफिकेशन द्यायचे आहे. त्यांच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती ओ टी पी येतो, तो ओ टी पी त्यावर टाकल्यानंतर त्याचा आधार व्हेरिफिकेशन होऊन जाते. तसंच जर ती महिला विवाहित असेल तर त्याच्या पतीचे आधार कार्ड टाकल्यानंतर त्यांच्या पतीच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर तो ओ टी पी जातो, तो व्हेरिफिकेशन देऊन त्यांचंसुद्धा व्हेरिफिकेशन होतं. तसंच जी महिला अविवाहित आहे त्यांनी आपल्या वडिलांचं आधार कार्ड व्हेरिफिकेशन द्यायचं असतं. यानुसार ही के वाय सी पूर्ण प्रोसेस कंप्लीट होते. आपण पाहत आहोत की आता एक दोन आठवडे झाले ही नोटिफिकेशन आल्यानंतर, साईट जनरेट झाल्यानंतरही मात्र के वाय सीला वेळ लागत आहे आणि सर्व्हरचा खूप प्रॉब्लेम चालू आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांची आतापर्यंत ई के वाय सी झालेली नाही. पण आता घाबरायचं कारण नाही, कारण आता सरकारने यामध्ये दोन महिन्याकरिता मुदतवाढ दिलेली आहे. तर काही गडबड करू नका, व्यवस्थित सावकाश जेव्हा लिंक सर्व्हर व्यवस्थित राहील अशा पद्धतीमध्ये राहूनच आपण ई के वाय सीची प्रोसेस करा. दोन महिन्या भरपूर वेळ होतो, तर सर्व्हर आता दोन चार दिवसात ठीक होऊनच जाईल. तर वाट पहा.